हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं झालं जेवण. मगाशी जेवण घेतो आपलं गावात आलो. गावातनं जाऊन आबाल बदलाय म्हणल्यावर म्हणलं पाऊस येतोय काय. लाईट बी गेलती ना. लाईट गेलती म्हणल्यानंतर गेलतो गावात की हाताला बाबा असं व्हायला लागलं रे, का खाजवायला लागलंय ते नाईट होता ते. तर मित्रांनो, आलो गावात ना. कोणी मायरी बसली इथं TV बघत. आवाज कमी कर म्हणलं तरी करा नाही. दांड झाली दांड. मग काय म्हणलं, TVच बंद करीन. तर
तुम्ही केलाय फक्त.
काय?
तुम्हीच केलाय फक्त.
कमी केला आवाज मित्रांनो TVचा.
घेतला दावा.
फोन आला होता, आलता तिकडं मामींचा फोन आलता, योगिता सासूचा आला होता. म्हणल्यानंतर बोलत होतो की बाबा आता राजू काय करायचं, तू कवा येतो या? म्हणलं होय बरोबर हाय, येतो. परत आलता फोन मित्रांनो. सकाळी तर काम होतो तेव्हा आलताच आलता, पर आता बी आलता. आलता म्हणल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की मी तिथं जाया पाहिजे. आता जाया पाहिजे मित्रांनो, हे समजा खरं आहे. पर म्हणलं मामी मी तर आज तर म्हणलं कामाला गेलोया, कामाला म्हणलं आज तर गेलोया. आणि 2 दिवस कामाला गेलो तर ते म्हणलं पैसे काय राहिलं नाहीत माझ्यापाशी. कारण की म्हणलं आता किती जरी केलं तरी घरात मग थोडं तरी लागतंय का? लागतंय भरपूर. म्हणल्यानंतर म्हणलं मायापाशी काय पैसा नाही. म्हणलं गाडीला तेलाला सुद्धा मी आज 100 रुपये दुसरीकडं मागवून घेतलं म्हणलं. कारण की एक दिवस कामाला गेल्यानंतर काय लगेच आपल्याला मालक पैसे देणार नाही. आणि दुसरीकडं आपण कामाला गेलो काय प्रत्येक वेळेस आपण जिथं जातो तिथं गेलो नव्हतो कामाला. मग त्यांना सांगितलं असं. मग ती दवाखान्यात चालली होती. दवाखान्यात गेल्यानंतर मग त्यांनी तिथं परत दाजी होतं म्हणल्यानंतर त्यांनी फोन केला होता. तर आम्हाला काय बोलता येत नाही, समजत नाही, कळत नाही, तर या तुम्ही इथं. आता म्हणलं कसं आहे माहीत आहे का, म्हणलं मी यायचं काय नाही म्हणलं.
किती जरी केलं तरी म्हणलं मी जर म्हणलं काय बोलाय चालाय गेलो तर परत अजून दुसरं काय व्हायला नाही म्हणून, कारण की आईच्या तर वेळेस म्हणलं माझ्यावर लय मोठं बसलेलं आहे माझ्यावर टेपूर. तर मग त्याच्यामुळं म्हणलं आपलं मी तथास्तु म्हणलं लांब असलेलं बरं आहे. आणि जेवढं माझ्याच्याने म्हणलं सांगतोय मी तेवढं म्हणलं आपलं कसं आहे, कुणाचं भरून आल्यानंतर म्हणलं कुणी थांब म्हणलं तरी थांबत नसतं या. म्हणलं आपल्याला बी जन्म आता मृत्यू अटल आहे. तर प्रत्येक वेळेस वारंवार त्या गोष्टीवर जर विचार करत राहिलं तर म्हणलं 100% डोक्यावर परिणाम होणार. तर म्हणलं तसंच झालेलं आहे. तर म्हणलं ती म्हणली की 6 दिवस ॲडमिट केलं या, पण काय फरक पडाना. मग ते मामी म्हणत होत्या काय करायचं, म्हणलं मग विचारा की म्हणलं तिला, म्हणलं वाटतंय का बरं? बरं आहे वाटत असलं तर मग अजून 2 दिवस राहिलं तरी काय नाही, पण नसलं वाटत तर मग म्हणलं डायरेक्ट डिस्चार्ज घ्या म्हणलं. कारण की त्या ज्या वेळेस गोळ्या त्या डॉक्टरांनी दिल्या होत्या 15 दिवसात दिलत्या वाटतं, 15 दिवसाच्या गोळ्या दिलत्या म्हणल्यानंतर 15 दिवसाच्या गोळ्या खाऊन म्हणले ते परत या म्हणत होते. त्यानंतर ते म्हणले होते की काय नाही, पण परत त्याला कुठलं पुण्याचं का कुठलं डॉक्टर यायचं होतं म्हणल्यानंतर तिथं मग त्यांच्याकडं चेकिंग केलं, पण CT scan अजून करायचं आहे. CT स्कॅनमध्ये काय निघान काय नाही ते बिहून आणि काय करून मग मित्रांनो कसं असतं जे काय आहे त्याच्यावरती केलं पाहिजे. CT स्कॅनला काय असं लय टायमिंग तास 2 तास लागत नाही त्याच्यात, हे 5 ते 10 मिनिटात CT scan होऊन जात आहे. कारण की मी आपण काढलेला आहे CT scan, माझं पण डोक्याचं CT scan गाडीवरनं पडल्यानंतर झालेला आहे. मग झालेला आहे म्हणल्यानंतर मग त्यात काय माझी कुपडी थोडी क्रॅक सांगितली, पण मला काय त्रास नाही, थोडंसं एवढं तेवढं दुखतं ते आबाळ हे आल्यानंतर दुखतं तिथं, पण आत मार लागलेला नाही. तर त्यांना म्हणलं की म्या मामींना म्हणलं की CT scan करून घ्या. आणि CT scan केल्यानंतर म्हणलं असं काय डॉक्टर अगोदर विचारते डोक्याला काय मार लागलाय का, कुठं काय पडलंय का, ते असं विचारतात. पण ते म्हणलं काय नाही, ते पडले नाही लागलं नाही डोक्याला म्हणल्यानंतर म्हणलं नाही काय टेन्शन घ्या जोगं, म्हणलं नॉर्मल रिपोर्ट येईल, तरी पण आपलं करून घेऊ म्हणलं. पण आता खाजगीत म्हणलं खाजगीत पैसे लागणार आहे तर म्हणलं महिला हॉस्पिटलला आपण तिथं बघू, तिथं CT scan मी केलंय का नाही तिथं CT scan करू म्हणलं. असं काय त्यात काय लय वेळ ठेवत नाही, ते नुसतं आपलं मुंडकं जातं आणि म्हणलं डोक्याचं. गोरे काय करते तू? तो का ते समर्थ झोपलाय ना, अशी झोक्यावर पडते आणि ही करते.
झोपलं नाही.
फॅन आहे तिथं वर चालू.
आताशीच उठलाय. आताशीच
तर मामी म्हणल्या होत्या की तू इथं ये, आपण डिचार्ज घेऊ, डॉक्टरांना तू विचारशील कसं कसं काय काय ट्रीटमेंट घेतलंय, अजून तर डोकं राहिलं नाही, चक्कर राहिली नाही. तर म्हणलं तुम्ही काय विचारलं का नाही? तर ते म्हणले की मी नाही विचारलं अजून, म्हणजे विचारलं नाही, पण मॅडमला विचारलं डिचार्ज कवा, तर मॅडम म्हणले ते की 2 दिवसांनी डिचार्ज द्यायचा आहे. मग 2 दिवसांना डिचार्ज द्यायचा आहे म्हणल्यानंतर मग म्हणलं आज आहे शुक्रवार, शनिवार रविवारी तर काय बोललं डिचार्ज देणार नाही ती. तर म्हणलं सोमवारी डिचार्ज देते. तर म्हणलं उद्याच्याला मी तर म्हणलं कामावून जरी आलो तर म्हणलं मग दुपारची म्हणलं कामावून आल्यावर मी कामावून सुट्टी झाल्यानंतर म्हणलं उद्या शनिवार आहे म्हणल्यानंतर जर मालकाने दिली पगार तर म्हणलं येईन आणि चक्कर टाकून येईल म्हणलं तिथनं. तसा विषय झाला की परत त्याला फोन ठेवून मित्रांनो मग गडीभर आपलं बसलो. तेवढ्यात परत त्याला एक अर्धा तासाने परत फोन आलेला आहे. परत फोन आल्यानंतर मग विषय असा झाला की डिचार्ज दिलाय वाटतं डॉक्टरांनी तिथं दिलाय म्हणल्यानंतर मग या आवीन ते हे गेलते ना, मामी तिकडे चालली होती त्यांच्या गावाला. मग त्यांच्या गावाला चालले होते म्हणल्यानंतर मग परत फोन झाला असेल, मला फोन त्यांनी केला की डिचार्ज दिलाय, मग काय करू? म्हणलं डिचार्ज दिलाय म्हणल्यानंतर म्हणलं जावा घरी घेऊन बघा काय होतंय ते. कारण की म्हणलं श्वासन ही जर अडकत असता तर म्हणलं आता भरपूर दिवस झालं म्हणलं त्याच्यावर म्हणलं काहीतरी उपचार आता त्यांनी केला असत्याला. आणि डोक्याचं म्हणलं राहायचा विषय तर म्हणलं डॉक्टरांना विचारा तुम्ही, आता डॉक्टरांना सांगितलंच असेल की म्हणलं तुम्ही की बाबा डोकं दुखतंय, चक्कर येते, मग त्याच्यावर बी त्यांनी काय ना काय उपचार केलंच असते नाही. म्हणलं सविस्तर आपण त्यांना विचारा आणि म्हणलं आल्यानंतर बी आपण विचारू. आणि CT scan केल्यानंतर म्हणलं त्याच्यात तर काय निघल किंवा नॉर्मल निघला तर मग नाही काय अडचण, पण मग फक्त म्हणलं की त्याला आपलं फ्री राहायला लावा. कारण की विषय कसा आहे, झालेलं झालं, गेलेलं गेलं. आणि आता किती जरी रडलं किती जरी टेन्शन घेतलं तरी कुणी काय माघारी येऊ शकत नाही. जायासाठी गेलेलं नसतं मित्रांनो ते, म्हणजे यासाठी गेलेलं नसतं. चुकलं माझं, सॉरी. आता म्हणलं कुणाला म्हणून दुःख नाही, सर्वांना दुःख असतं. त्याच गोष्टीवर जर विचार आपण सारखा सारखा करत राहिलो तर ते आपल्या मनातनं निघू शकत नाही ना, का निघल? नाही निघू शकत. त्याच्यामुळेच आपलं म्हणलं त्यातून बी आपलं खुश राहण्याचा प्रयत्न करायचा. बाबा हा कोणी कुणाचं बघू नका, पण आपलं आपलं तरी खुश राहावा. परत त्याला कसं म्हणायला मी ह्याचं बघितलं, मी त्याचं बघितलं, त्याने म्हणायचं मी ह्याचं बघितलं, त्याने बघितलं, हे असं काय नको. त्याच्यामुळे मामींना म्हणलं ज्याने त्याने आपल्या आपल्या लाईफमध्ये खुश राहा, राहिला विषय हसून खेळून राहावा, तिच्या बी आत्म्याला थंड म्हणजे शांती भेटू द्या.
कशाला उगं बघू दे ज्याचे त्याला सर्वांना. कोण काय असं बारका नाही एवढं सांगा इतकं. समधी काय म्हणजे असं 10, 8-10 वर्षाचं असं कोणीच नाही, कारण की समधी वया गटातलीच आहे ती, त्याच्यामुळं कोणी काय लहान नाही. मग आपण आता किती जरी बोललं, किती जरी चाललं तरी काय आहे का उपयोग त्याचा? न्या म्हणलं घरी, नेल्यानंतर म्हणलं बघू माझं आता माझं पण असं आहे की म्हणलं हातावलं पोट आहे, जेव्हा मी करल तेव्हा माझा प्रपंच चालतोय म्हणलं. असं काय म्हणलं माझ्याकडं पहिल्यासारखी शेरडं करडं नाही ते की बाबा धरलं शनिवार हाय म्हणल्यावर धरलं कानाला नेलं की इकलं की आलं 4 रुपये की निघाला, असं नाही म्हणलं. कारण की आता समजा उन्हाळा झालेला आहे माझा, त्याच्यामुळं कुठंतरी आपलं सुधरून राहण्याचा प्रयत्न चालू आहे. काय नाही काय आपल्याला करावं लागेल. चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या सर्वांनी काळजी करू.